बोला शरद.
धीरज भाऊ, काय म्हणता, कुठं कुठे?
आता आज तर दिल्लीमध्ये.
बरं, काय होते काय उमेदवारी?
कळेल आता एक दोन दिवसात काय कुणाला जागा सुटते.
जागा तर काँग्रेससाठी सुटली अशी चर्चा आहे, सुटलेली आहे म्हणून.
हा, नाही नाही, तसं तर काही नाही अजून. आम्हाला तर फॉर्म भरायचे सांगितलेत त्यांनी.
अच्छा, फॉर्मही भरायला सांगितले का?
हम्म.
रणजित पाटील तुमच्या मतदारसंघात आहे तिकडे बुलढाण्यात जिल्ह्यात आहेत, तुमच्या जिल्ह्यात.
आज का? आज का?
हो, आज.
बर बर.
हो, चिखलीला वगैरे तिकडे.
असेल ना, त्याला तर काय खूप वेळ मिळाला फिरायला.
हो हो, बरोबर आहे.
आणि हे महाविकासचं चांगलं झालं असंच असतं दरवेळेच.
हो ना.
आता वेळेवर सुटून तिकीट नाही शक्य नाही.
हा हा, बरोबर आहे.
हम्म. बघूया तरी
हम्म हम्म.
काय काय म्हणते काय म्हणते पार्टी.
हो ना, म्हणजे उमेदवारी मिळाली तरच लढणार आहे तुम्ही, नाही तर लढणार नाही ना?
हो, मी तर तसंच आहे म्हणजे.
हो ना.
आणि हे काय आहे, काँग्रेस चालू बोगस आहे ना पक्ष.
हो, बरोबर आहे.
मॅनेज तिथे येतो तो झाला, तो काय फाईट नाही देणार उमेदवार.
हम्म. नाही, कोणी म्हणते सुधीर ढोणेसाठी नाना भाऊले मॅनेज केलं म्हणते रणजित पाटलाने, अशी चर्चा आहे.
हो, तसंच आहे.
हो, कारण हे चित्र दिसूनच राहिलं ना.
हम्म. हम्म.
लोकांमध्ये चर्चा आहे की रणजित पाटलांनीच त्याला फॉर्म छापून दिले.
हो.
ते सगळे फॉर्मही याने एकही जमा नाही केला. तुमच्या जिल्ह्यातले बरेच फॉर्म लोकांनी पाठवले असतील त्याला, पण त्यांनी एकही फॉर्म जमा नाही केला.
नाही नाही, आम्ही आम्ही काहीच नाही केलेले आणि त्यांनी काय आमचं माहीतच आहे, आता काही इलाज नाही त्याला.
हा हा. हो.
हम्म.
हो ना, मी तर लढणारच आहे अपक्ष. तुम्ही नाही समजा उमेदवारी मिळाली तर मला मदत कराल.
आहे ना, आम्ही लोक तर आहोतच.
हो, कारण कसं आहे ना.
हम्म.
हा.
हम्म?
चालेल ना.
करूया.
हो हो, चालेल. हो हो. ठीक.